राम राम मंडळी, जय हनुमान यात्रा उत्सवानिमित्त बुधवार दिनांक 24/4/2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता मौजे मदनवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे मुक्कामी निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. या मैदानमध्ये 1 नंबरची कुस्ती इनाम रुपये 2 लाख रुपये इनामासाठी डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे पुणे विरुद्ध उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार पारनेर. 2 नंबरची कुस्ती 1 लाख रुपये इनामासाठी पैलवान जयदीप पाटील, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विरुद्ध पैलवान सुनील फडतरे, शिवरामदादा तालीम पुणे. 3 नंबरची कुस्ती पैलवान अनिल जाधव विहाळ विरुद्ध पैलवान मनीष रायते, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. 4 नंबरची कुस्ती पैलवान कालीचरण सोलनकर कोल्हापूर विरुद्ध प्रशांत जगताप इचलकरंजी. 5 नंबरची कुस्ती पैलवान बाळू घोडके, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विरुद्ध पैलवान रमेश शिंदे सांगली. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पैलवान नामदेव कोकाटे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विरुद्ध रोहन गेवडे, शिवरामदादा तालीम पुणे. त्याचबरोबर मदनवाडी गावचा उगवता मल्ला पैलवान ओंकार बंडगार, शिवरामदादा तालीम पुणे विरुद्ध पैलवान निखिल बोराटे, मार्कड कुस्ती केंद्र इंदापूर. त्याचबरोबर डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या अनेक घट्ट आणि खशील कुस्त्या आपणास पाहायला मिळतील. तरी सर्व कुस्ती शौकीनांनी या कुस्ती मैदानचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. संयोजक जय हनुमान यात्रा उत्सव कमिटी व समस्त ग्रामस्थ मदनवाडी. धन्यवाद मंडळी.